बहुचर्चित असलेल्या पवनार नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यासाठी सर्वेचं काम सुरू आहे. मात्र काही ठिकाणी स्थानिकांना याबाबत माहिती नसल्याने या कामाला रोखण्यात येत आहे. डेगवे या ठिकाणी ही मोजणी शनिवारी 17 मेला रोखण्यात आली होती. यावेळी मोजणी करणाऱ्या संबंधित स्थानिकांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पक उत्तरे देता आली नसल्याने ही प्रक्रिया थांबविण्यात आली होती. मात्र आज सावंतवाडी प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी डेगवे येथे आयोजित केलेल्या विशेष बैठकीत स्थानिक शेतकरी व जमीन मालकांच्या प्रश्नांची समर्पक उत्तरे दिल्याने ही मोजणी पुढे सुरू करण्यास संमती देण्यात आली. त्यामुळे या ठिकाणी शक्तिपीठाचा मार्ग मोकळा झाला आहे. शनिवारी शक्तिपीठ जमीन संपादन मोजणी प्रक्रिया रोखण्यात आल्यानंतर 2 दिवसात प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक डेगवे येथे घेण्यात आली. यावेळी डेगवेवासियांनी या संदर्भात आम्हाला नोटिसाच मिळाल्या नसल्याचे प्रांताधिकाऱ्यांच्या नजरेस आणून दिले. यावर प्रांताधिकाऱ्यांनी तलाठ्यांना सर्व नोटिसा पोच करण्याचे निर्देश दिले. उपस्थित शेतकऱ्यांनी आपल्या जमिनींचा, आम्ही लावलेल्या झाडांचा मोबदला कसा मिळेल, आम्हाला शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता मिळेल का, नैसर्गिक पाण्याचे स्रोत कायम राहतील का, या महामार्गामुळे बाधित होणाऱ्या फळपिकांना नुकसान भरपाई मिळणार का, या महामार्गावरून आम्हाला कोल्हापूर किंवा अन्य ठिकाणी जाण्यासाठी कसा मार्ग असेल, मायनिंग उत्खनन होणार की नाही आदी प्रश्न उपस्थित केले. यावर प्रांताधिकाऱ्यांनी सर्व प्रश्नांची समर्पक उत्तर देत ग्रामस्थांचे समाधान केले. तर काही प्रश्न आहेत त्याबाबत वरिष्ठ पातळीवर कळवले जाईल असे सांगत मोजणी सुरू करण्यासाठी अटकाव करू नका असे सूचित केले. दरम्यान या सर्व समस्यांचे समर्पक उत्तरे मिळाल्याने ही मोजणी अखेर आज दुपारपासून पुन्हा सुरू करण्यास संमती देण्यात आली. यावेळी डेगवे सरपंच राजन देसाई, उपसरपंच मंगेश देसाई, माजी सरपंच मधुकर देसाई, ग्रामपंचायत सदस्य विजय देसाई, बाबाजी देसाई, अरुण देसाई, उत्तम देसाई, नवसो देसाई, पोलीस पाटील गजानन देसाई, रामकृष्ण सावंत, विद्याधर देसाई, अजित देसाई, प्रसाद देसाई, संजय देसाई, दिगंबर देसाई, रामचंद्र देसाई, सचिन देसाई, सुदेश देसाई, दशरथ देसाई, अर्जुन वारंग, पंकज देसाई, महेश देसाई, विजय देसाई, प्रेमानंद देसाई, आत्माराम देसाई, भरत देसाई, वामन देसाई, राघोबा देसाई यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता प्रमोद मोडक, उपअधीक्षक भूमी अभिलेखचे विक्रम चौगुले, स्थापत्य सहाय्यक अभियंता प्रकाश जाधव, मोनार्च सर्वेयर्स कंपनी पुणेचे भिवा सावंत, बांदा वन परिमंडळ अधिकारी PP Sawant, Tamboli वनरक्षक सुयश पाटील आदी उपस्थित होते.
कोणी शेतकरी बाधित असतील त्यांना काही गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये किंवा असं काही सामावण्याचा काही प्रस्ताव आहे का?
हा, तो विषय खरं राहिला आहे. तर प्रश्न उपस्थित केला होता कोणीतरी.
सोबत अजून माझे अजून दोन प्रश्न सर मी बोलतो पटकन, म्हणजे तुम्हाला सोबतच उत्तर देणं शक्य होईल. त्याच्याशिवाय इथला जो रोड जाईल त्याला कुठे ना कुठे टोल किंवा काहीतरी असेल, त्यासंबंधी काही तजवीज होऊ शकते का? जे काय बाधित शेतकरी त्यांना कायमस्वरूपी टोल माफी वगैरे काही होऊ शकेल का?
नागरिक जे असतात त्यांना मात्र टोल माफच असतो त्या एरियात.
नाही, पण जोपर्यंत मागत नाही तोपर्यंत काही मिळत नाही हो. जोपर्यंत
सांगा ना.
हां.
तर त्यासंबंधी काही तजवीज केली जावी. हे दोन प्रश्न झाले. तिसरा, जसं साहेबांनी म्हटलं की हा जो सर्वे झाला, सॅटेलाइट थ्रू सर्वे झाला, कधी हो म्हटलं जातं, कधी नाही म्हटलं जातं, असं रस्त्याचं अजूनपर्यंत स्वरूप होतं जे आमच्यापर्यंत आहे. तर आता अचानक सर्वे आल्यानंतर आम्हाला माहीत पडतं की अरे इथे आपल्या गावातून काहीतरी चाललं. जसं साहेब म्हणाले आम्हाला 4 दिवसात कंप्लीट करून रिपोर्ट द्यायचा आहे. तर हे होताना शेतकऱ्यांना कधीही याच्या अगोदर विश्वासात घेतलं नाही.
8 किलोमीटर ब्रिज असतो. मग इथल्या स्थानिक लोकांना बुवा हायवेवरून आता कोल्हापूरला जायचं आहे, त्याच्यासाठी काय तुम्हाला तुमच्याकडे पर्याय आहे? म्हणजे
हायवेवरून
नाही, ह्या रोडला एंट्री करण्यासाठी आम्हाला डेगवे गावातनं कुठून वाट मिळणार?
एंट्री
ते देणार ना.
त्यांनी सांगावं ना ते.
सुरू बांद्यातून हो, आपला सेकंड नंबरचं गाव आहे.
हो.
आपण
कसं आहे माहित आहे का, हा 23 नंबरचा रस्ता नाही.
पण ग्रामस्थांच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही तुमच्याशी बोलणारच ना.
ऐका ना, 23 नंबरचा नाही.
हो. आणि त्याच्या आजूबाजूची जी झाडं आहेत ती पोल्युशनने बाधित होणार, त्याचं काय?
मुळात तुम्हाला कसं आहे माहितीच नाही आहे ते सांगतो मी, माहितीच नाही. एकूण 38 का 40 38 किलोमीटरचा हा हे आहे रस्ता, त्यातला 30 किलोमीटरचा बोगदा आणि 20 किलोमीटरचा ब्रिज, सॉरी 8 किलोमीटरचा केळेपासून ते डेगवेपर्यंतचा ब्रिज आहे, 8च किलोमीटर. बाकी सगळे हे जमिनीच्या खालूनच चालतात. वरची झाडाचे जरी आपण पैसे देणार असलो तरी ती तोडणार नाही, सरकारच्या मालकीची राहतील, पैसे शेतकऱ्याला मिळतील. भूसंपादन झालं, जमीन घेतली, झाडं घेतली, ताब्यात राहतील, तोडायचा काय प्रश्न आहे?
तोडायचं नाही, पोल्युशन जे होणार आहे डस्ट पोल्युशन, त्याच्यामुळे काजू बागेवर खूप परिणाम होतो.
कसं होईल? काढून घेणार आहे.
आमच्याकडे 400 मीटर आहे आणि 2800 मीटर आपला ओपन आहे.
थोडं आहे ना. दोन ठिकाणी आहे. 28 नाही, आता आणखी नाही.
हो,
400 मीटरचा बोगदा आहे तांबोळीला.
आणि बाकीचा राहिलेला ओपन आहे ना.
तांबोळी आणि याची जी शिव आहे डेगवे, त्या ठिकाणी फक्त टनल आहे, बाकी ओपन मधूनच आहे.
4-5 किती 3-4 वर्ष तरी झाले ना आता?
हो.
कसं झालं, आपल्याकडे सगळ्यात जास्त हार्ड काम जे आहे ते आपल्याकडेच आहे, म्हणजे आपल्या हद्दीतच आहे. कारण बोगद्याची मोठी लांबी आपल्याच हद्दीत आहे ना. बोगदा जो आहे ना तो मोठ्या प्रमाणात आपल्याकडेच आहे. म्हणजे
आमच्या गावात साहेब फक्त 400 मीटर आहे, बाकीचं ओपन आहे.
नाही, आपल्याकडे म्हणजे मी
सिंधुदुर्गात.
सर, इथे हा रस्ता आहे ना, तो कंप्लीट जमिनीवरून जाणार की मध्ये गोव्याला मोपाला ब्रिज केलंय तसं करून वरच्यावर जाणार?
नाही नाही, मला कळालं.
आता जे फ्लायओव्हर कसं असतं ना, ते खांबा घालून करतात ना रस्ता. आता पणजीला आहे, आता इथे मोपाला आहे ना, हायवे धारगळपासून एअरपोर्ट पर्यंत खांबेच पडले.
नाही, आपण म्हणताय ते बरोबर आहे. तो नॅशनल हायवे अथॉरिटीने केलेला रस्ता आहे.
हां हां, म्हणजे तसा होणार की जमिनीवरून असं म्हणतो.
तसा नाही, जमिनीवरून हे नाही नाही, जिथं जमीनवरती यायला लागतंय तिथं जमिनीवरून होणार, पण त्याला सुद्धा बंद करणार आहे.
हां. हम्म,
मग मगाशी शेतकऱ्यांचा मूळ प्रश्न होता ते ठीक आहे, आम्ही जाणार कसं लेफ्ट राईटला.
हम्म, हम्म.
तिथं नॅशनल हायवेला काय केलंय, बांद्यात गेलो आपण किंवा इथं गोव्याच्या तिथं एअरपोर्टच्या तिथं गेलो तर खालच्या बाजूने मोकळंच आहे, रस्ते मोकळे आहेत.
हो.
तसं इथं होणार नाही, ते बंद करणार आहे.
हां, तसं. हां, तर ते मी
म्हणून आपल्याला डक्ट बघायला लागतील की आपल्याला पास करायला आपल्या वाहनं असतील, ट्रॅक्टर असतील, तुमच्या फोर व्हीलर असतील, शेतकऱ्याच्या बैलगाड्या असतील, ते जाणार आहेत कसे.
बायपास.
मग तुम्हाला त्या पुलाखालून पास व्हायला कुठं पाहिजे ते कन्व्हिनियंटली हे लोक देतात बरं का.
आणि सर्व्हिस रोड आणि सर्व्हिस रोड पाहिजे.
आणि सर्व्हिस रोड पाहिजे, सर्व्हिस रोड तर द्यावाच लागतो जिथं
मग आता ना साहेब काय म्हणतो मी, 100 मीटरचं आपण ॲक्वायर करणार आणि त्याच्या खाली आता आम्हाला सर्व्हिस रोड पाहिजे, त्या सर्व्हिस रोडची जागा लागणार, त्याचं काय होणार?
त्याच्या खालून देणार आहे, त्याला लागून देणार आहे, त्यांच्या 100 मीटर मध्येच देणार आहे, 100 मीटरच्या बाहेर नाही देणार.
हो, 100 मीटरमध्ये देणार.